माझं ॲक्टर म्हणून तर माझं भाग्यच आहे की असं व्यक्तिमत्व मला करायला मिळालं. कारण काय होतं की म्हणजे बरेच आपण स्वातंत्र्यवीर किंवा स्वातंत्र्य चळवळीतली आपण पर्सनॅलिटीजवरती सिनेमे बघतो किंवा मी पण जसं साने गुरुजी, पण महात्मा फुले हे मोठ्या व्यापक दृष्टीचे होते आणि अखंड मानवतेचा त्यांनी विचार केला.
एक तर असं असतं की इंडस्ट्री आपल्याला टाईपकास्ट करायचा एक प्रयत्न करते, एक बॉक्समध्ये बसवायचा प्रयत्न करते, पण आपण त्याच्याकडे कसं बघतो, आपल्याला कशा पद्धतीचं काम करायचं आहे, त्यामुळे आपण त्या पद्धतीनेच पुढे जातो. तर मी फॉर्च्युनेटली असं झालं की मला म्हणजे बऱ्याच वेळा असं झालं की असे खूप सारे कॅरेक्टर्स आले, जसे अँग्री इंडियन गॉडेसेस नंतर किंवा सेक्रेड गेम्स नंतर बरेच असे कॅरेक्टर्स आले जे टिपिकल त्या झोनमधले होते. पण असं आहे की ते you have to say no, you have to keep saying no to find best.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. नवीन वर्षामध्ये नवा एक कोरा चित्रपट आपल्याला बघायला मिळणार आहे. किंबहुना या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च आपण बघितलाच होता. तुम्ही सगळ्या कलाकारांनी किंबहुना सगळ्या प्रेक्षकांनी हा ट्रेलर लॉन्च सोहळा बघितलाच असेल. त्याच निमित्ताने पुन्हा एकदा या चित्रपटाच्या कलाकारांसोबत आणि संपूर्ण टीमसोबत मला गप्पा मारायला मिळते. माझ्यासोबत संदीप सर आहेत. सर, कसे आहात तुम्ही?
मस्त एकदम.
त्यातल्याच त्यात माझ्यासोबत सावित्रींची भूमिका निभावणाऱ्या राजश्री सुद्धा आहेत. तुम्ही सुद्धा कसे आहात?
मस्त.
बरं, तर आपण लगोलग गप्पांना सुरुवात करूया. संदीप सर, सगळ्यात आधी मला तुम्हालाच प्रश्न विचारायला आवडेल. डोंबिवली फास्ट, त्या डोंबिवली फास्टमध्ये सुद्धा एका सामान्य माणसाचं चरित्र, त्याच्यानंतर साने गुरुजींची भूमिका आणि आता महात्मा ज्योतिबा फुलेंची भूमिका, तीन वेगवेगळ्या पठडीच्या भूमिका आणि तीन वेगवेगळ्या पूर्णपणे क्रायटेरिया. तुम्ही एक कलाकार म्हणून या तिन्ही भूमिकांकडे कसं बघता आणि या तीन भूमिकेंनी एक कलाकार म्हणून तुम्हाला काय काय दिलं?
मग तू उल्लेख केलास या तिन्ही महत्त्वाच्या भूमिका आहेत, पण बऱ्याच भूमिका वेगवेगळ्या जेव्हा आपण करतो तेव्हा काही ना काहीतरी देऊन जातच ती भूमिका. पण स्पेशली ऑब्व्हियसली डोंबिवली फास्टचा एक वेगळा पर्स्पेक्टिव्ह होता आणि वेगळा एक हे होता की सामान्य माणसाचं जे दुखणं, सामान्य माणसाचं जगणं आणि सामान्य माणसाचे ॲस्पिरेशन्स, हा तो सिनेमा होता. आणि तो सगळ्या सामान्य माणसाला कनेक्टिव्ह होता. साने गुरुजी अगेन परत एक मोठं व्यक्तिमत्व जे ज्यांना महाराष्ट्रातले गांधी म्हणायचे, की अत्यंत हळुवार, अत्यंत सेन्सिटिव्ह कवी पण होते. आणि नशिबाने मला, म्हणजे मी जेव्हा डोंबिवली फास्ट करत होतो त्याच वर्षी साने गुरुजी पण शूट करत होतो, त्यामुळे दोन वेगळे असे कॉन्ट्रास्ट असे व्यक्तिमत्व मला करायला मिळाले. तो एक मेमोरेबल इयर होता. पण हा जो आहे महात्मा फुलेंचा, ज्याच्यामुळे माझी बरीच वर्ष खर्ची पडली या प्रोजेक्टमुळे, कारण सुरू झाला एक 3-4 वर्षाआधी, 5 वर्षाआधी, मग त्याच्यानंतर कोरोना आलं, मग हे आलं, असे बऱ्याच चॅलेंजेसमधनं हा प्रोजेक्ट गेला आहे. मला असं वाटतं <laughs> त्यांना जसा एक खडतर प्रवास करावा लागला आयुष्यामध्ये, साधारण या प्रोजेक्टलाही थोडासा तसाच झाला. पण ह्याचा पॉझिटिव्ह हे असा आला की आम्हाला खूप वेळ मिळाला ह्या प्रोजेक्टला द्यायला. परत परत रिव्हिजिट करता आलं, परत परत बघता आलं की काही अजून काय सुधारता येईल, काय बरं करता येईल. मलासुद्धा ॲज अ ॲक्टर म्हणून किंवा ह्याच्या म्हणून की काय अजून राहिलं आहे का, किंवा काय कुठलं काही एखादं पर्स्पेक्टिव्ह काही वेगळं हे करता येईल कशा ह्यानी खूप, त्यामुळे एका अर्थाने हा खूप आमच्यामध्ये रेंगाळला आणि त्याच्यामुळे ना तो असा जिरपला आहे असा आमच्या सिस्टीममध्ये. तर त्यामुळे ते काय झालं आहे की खूप आमच्या जीवनाचा भाग झाला आहे हा प्रोजेक्ट आणि हे व्यक्तिमत्व पण, कारण हे इतकं विलक्षण व्यक्तिमत्व आहे की माझं ॲक्टर म्हणून तर माझं भाग्यच आहे की असं व्यक्तिमत्व मला करायला मिळालं. कारण काय होतं की म्हणजे बरेच आपण स्वातंत्र्यवीर किंवा स्वातंत्र्य चळवळीतली आपण पर्सनॅलिटीजवरती सिनेमे बघतो, किंवा मी पण जसं साने गुरुजी, पण महात्मा फुले हे मोठ्या व्यापक दृष्टीचे होते आणि अखंड मानवतेचा त्यांनी विचार केला, ह्युमन डिग्निटीचा विचार केला. सी, डिग्निटी ना हे फार म्हणजे लोकांना माहिती पण नसतं की डिग्निटी काय असते, आणि त्यांनी त्याची जाणीव करून दिली.
किंबहुना ते कशा पद्धतीने सांभाळायचे सुद्धा.
हां, तर डिग्निटी ही जातीने येत नाही, ही वर्णाने येत नाही, ही ह्युमॅनिटीची एक डिग्निटी असते आणि माणसाच्या कर्माने आणि माणसाच्या ह्यानी ती येते.
बरोबर.
हे त्यांनी दाखवून दिलं.
नाही खरंच, जसं आपण ट्रेलर लॉन्चला भेटलेलो तेव्हा पण तुम्ही बोललात की महात्मा ज्योतिबा फुलेंनी फक्त एका समाजासाठी नाही तर संपूर्ण भारतासाठी, किंबहुना जी अशी माणसं होती ज्यांना शिकण्याचा अधिकार नव्हता, किंबहुना त्यांना समाजामध्ये स्वतःहून उभं राहण्याचा अधिकार नव्हता, त्यांच्यासाठी सुद्धा काम केलं आहे. बरं, तुम्हाला दोघांना मला प्रश्न विचारायला आवडेल की एक कलाकार म्हणून तुमच्या सगळ्या प्रवासामध्ये एक अशी भूमिका तुम्हाला करायला मिळाली तर असं असतं की मला एखादी महापुरुषाची भूमिका किंबहुना त्यांच्यावर आधारित एखादी भूमिका किंबहुना एखादी ऐतिहासिक भूमिका जी प्रेक्षकांना तर आवडलीच पाहिजे तेवढीच ती आम्हाला सुद्धा आवडली पाहिजे, अशी भूमिका तुमच्या दोघांच्या वाट्याला आली आहे. एक कलाकार म्हणून या भूमिकेकडे आणि तुम्ही केलेल्या कामाकडे कशा पद्धतीने बघता?
मग ह्या महात्मा फुलेंचं म्हणतोस, मी जसं म्हटलं तसं हा प्रोजेक्ट इतका आमच्या सिस्टीममध्ये आहे आता की काय म्हणतो त्याला, ह्यातलं बरंचसं एक तर अनुभवलं सिनेमाच्या निमित्ताने, वाचलंय, त्याच्यावरती विचार पण खूप झाला आहे वेगवेगळ्या अँगल्सनी, वेगवेगळ्या पद्धतीने.
महात्मा फुले यांच्या.
प्रॅक्टिकलीसुद्धा मी जसं म्हटलं तसं एक वन कॅरेक्टर उभारताना किंवा त्या हे करताना वेगवेगळे मेकअप काय किंवा त्याचं हे काय, हे सगळंच झालेलं आहे. त्यामुळे एका अर्थाने ना आता एक आपण थोडीशी एक तृप्ती आलेली आहे की अरे वा, जनरली काय होतं ना, नाहीतर अदरवाईज सुद्धा खूप लवकर प्रोजेक्ट्स किंवा मराठीमध्ये किंवा ह्याच्यामध्ये आपल्याला तसा वेळ मिळत नाही, त्या त्या ह्याच्यामध्ये कंप्लीट करायचा असतो, which is true, म्हणजे त्या बजेटमध्ये असतो.
बरोबर.
पण अनायसा आम्हाला हा वेळ मिळाला होता या प्रोजेक्टमध्ये सगळं करताना, तर त्याचा एक वेगळा आता समाधान आहे किंवा तृप्ती आहे की अरे वा छान. आणि आता आम्ही उत्सुक आहोत हे सगळं लोकांबरोबर शेअर करण्यासाठी की हे जो आमचा अनुभव आहे किंवा जे काय आम्हाला गवसले, जे आम्ही सगळ्यांनी मिळून त्याचा एक अनुभव निर्माण केला आहे.
अगदीच.
कारण हा अनुभव आहे, जो आम्हाला अनुभव मिळाला तो आम्ही या सिनेमातनं अनुभव देतोय लोकांना.
होय. बरोबर. तुम्ही काय सांगाल की परत हाच प्रश्न की जसं एखाद्या कलाकाराच्या वाटेला अशा वेगवेगळ्या भूमिका येतात, ज्याचं स्वतःला तर आवडतेच ती भूमिका, पण त्याचं असं असतं की आम्हाला आवडण्याआधी प्रेक्षकांना सुद्धा ती भूमिका तेवढी भावली पाहिजे. तुम्ही एक कलाकार म्हणून तुमच्या भूमिकेकडे किंबहुना सावित्रीबाईंच्या पूर्ण कामाकडे कशा पद्धतीने बघता?
मी माझ्या प्रत्येक भूमिकांकडे, म्हणजे आतापर्यंत जेवढं काम केलंय ते मला ऑफकोर्स ते एक दडपण असतंच की कसं लोकांपर्यंत ते पोहोचेल आणि काय आहे. कारण सिनेमा म्हटलं किंवा कुठलंही सिरीज म्हटलं की it's a collaborative space. आपण काहीही कितीही केलं तरी प्रत्येक तार ही जुळली पाहिजे आणि प्रत्येक सूर हा एकाप्रमाणे झाला पाहिजे. पण तोच असतो. त्यामुळे मला जोपर्यंत तो बाहेर पडत नाही, जोपर्यंत तो लोकांपर्यंत येत नाही, तोपर्यंत मला एक ती एक भीती असते की माहीत नाही काय होणार आहे आणि काय कसं लोक त्याच्यामध्ये हे करणार. आणि मी माझ्या प्रत्येक भूमिकांकडे, म्हणजे जसं सावित्रीबाई असो किंवा आता मी इस्मत चुगताई पण केलेलं आहे मंटोमध्ये किंवा नीलम कृष्णमूर्ती ट्रायल बाय फायरमध्ये केलेलं, तर ह्या सगळ्यांना उभारताना एक प्रकारचं दडपण होतंच, कारण हे एक बायोपिक आहे आणि हे एक आयुष्य जगलेलं आहे ज्यांना मी दाखवतीये. त्यामुळे ते एक ऑफकोर्स एक लुक फील सोबत काळासोबत इंटरनल किती त्याची जर्नी माझ्याकडे आहे आणि मी त्याला कितपत म्हणजे कितपत मी त्याला साकार करू शकते, न्याय देण्याचा प्रयत्न करू शकते, ह्याची एक नेहमी असतेच. त्यामुळे मला असं वाटतं की मी शिकत राहणार आहे आणि शिकत राहण्याची जी एक हे आहे ती नेहमी ठेवावी लागेल, कारण we all are in the process and no one is perfect. So you have to keep working on yourself to make it better and better.
अगदीच.
बरं, नाही, खरंच खूप भारी वाटतं, कारण का ट्रेलर लॉन्चला आपल्याला पाहिजे तसं बोलता मिळालं नव्हतं. बरं निलेश सर, मला तुम्हाला प्रश्न विचारायला आवडेल की जेव्हा आपण एखाद्या महापुरुषाच्या जीवनावर आधारित एखादा आपण चित्रपट बनवतो किंबहुना त्या चित्रपटाचं लेखन करतो किंवा आपण कॅमेऱ्याच्या मागे उभे असतो, तर प्रत्येक जबाबदारी ही वेगळ्या पद्धतीने आपल्याला पार पाडावीच लागते. पण एक दिग्दर्शक म्हणून किंबहुना या चित्रपटासाठी आपण जेव्हा डायरेक्ट करत असतो तेव्हा हा चित्रपट प्रेक्षकांना कितीसा भावेल या गोष्टीकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता?
प्रेक्षकांना नक्कीच आवडेल तो यासाठी की त्यात एक छान गोष्ट आहे, ज्या गोष्टीला तुम्ही आजही कनेक्ट करू शकता. आणि जेव्हा भावभावनांचा एक गुच्छ असतो ना, तर तो आवडतोच प्रत्येकाला. त्यामुळे नुसतं विचाराचं डोजिंग करतोय आम्ही असं नाही आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे तो प्रेक्षकांना नक्कीच सिनेमा आवडेल. मला वाटतं 2-3 प्रश्नांचं एकत्रित मिश्रण होतं की आव्हानं होतीच सिनेमा करताना. जसं की मी सांगतोय की भाषेचं आव्हान होतं, कारण पौराणिक ठरलेली भाषा, ऐतिहासिक ठरलेली भाषा, पण महात्मा फुलेंचा जर काळ लक्षात घेतला तुम्ही त्यावेळेला, तर हिंदी प्रभावित मराठी भाषा होतीच.
अच्छा,
आणि त्यात ब्रिटिश आलेले, म्हणजे कंपनी सरकार आलेलं होतं आणि त्याच्यामुळे इंग्लिशचा सुद्धा वावर मराठी भाषेत चालू झालेला होता.
त्या काळातला इंग्लिशचा सुद्धा एक लहेजा वेगळाच आहे.
हो हो हो. आणि मिशनऱ्यांचे स्कूल्स चालू झालेले पुण्यामध्ये, आणि अशा वेळेस ते इंग्लिश मिश्रित मराठी, त्यानंतर पुण्याच्या गावाकडली येणारी तिकडे ग्रामीण लहेजाची मराठी, तर हे लिहिताना ह्या गोष्टींचं भान ठेवावं लागलं. त्याच्यामुळे मिश्र भाषा आहे. त्यानंतर गोष्ट बांधताना पुन्हा काही मर्यादा होत्या की 2.25 तासामध्ये हे महात्मा फुले सांगताना म्हणजे ती आव्हानच होती, पण तरीही जेवढं जास्तीत जास्त सांगता येईल, त्यांच्याविषयी भाष्य करता येईल, तेवढं त्या कथेच्या माध्यमातून केलं. एक छान कथा झालेली आहे, तिला सुरुवात आहे, मध्यांतर आहे, शेवट आहे. पण जसं मी नेहमी बोलतोय की मला खूप समाधान आहे, एक चांगलं कथानक देऊन महात्मा फुलेंचा विचार प्रभावीपणे मी मांडतोय, पण त्याच वेळेला मला दुःखही होते, वेदनाही होतात की मी खूप सारे महात्मा फुले चे खूप साऱ्या गोष्टी मला नाही सांगता आल्या वेळेच्या मर्यादेमुळे. पण त्याच्यामुळे जे काही झालंय ना ते खूप छान झालंय.
बरं, तुम्हालाच प्रश्न विचारायला आवडेल, जसं तुम्ही बोललात की आव्हानं सर खूप सारे येतात, पण एक थोडा वेगळा प्रश्न विचारेन की महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं नातं बघायला कसं गेलं तर गुरु आणि शिष्याचं हे दुसरं नातं आहे असं बोलायला जाईल. त्यांचं पहिलं नातं हे नवरा आणि बायकोचं असतं. जेव्हा सिनेमामध्ये या दोन दाम्पत्याच्या मध्ये जी जवळीक वगैरे साधायचं वगैरे एखादा सीन शूट करणं असतं, तो तसा सीन शूट करणं किती अवघड जातं, कारण का जर आपण एखाद्या महापुरुषावर चित्रपट बनवतो तर प्रेक्षक त्या सीनला कशा पद्धतीने ॲक्सेप्ट करतील किंवा त्याचं दडपण असतं, किंवा जर आम्ही हे दाखवलं तर प्रेक्षकांना काय वाटेल काय नाही वाटेल असं.
गुरु शिष्याचं नातं नाही, गुरु शिष्याचंही नातं आहे आणि आई सुद्धा दिसेल त्याच्यात सावित्रीची, ज्योतिरावांची.
हो,
तिची रूपं किती आहेत, तीच तर खरी गंमत आहे सिनेमामध्ये. ती एक छान मैत्रीण आहे, ती एक आदर्श शिष्य आहे त्यांची, की महात्मा फुलेंनी पाहिलेले स्वप्न तिनं प्रत्यक्षात कशी आकारास आणली, शिवाय महात्मा फुले गेल्यानंतर ती चळवळ चालवली, त्याच्यामुळे ती आदर्श शिष्य तिला आपण म्हणू शकतो महात्मा फुलेंची. त्यानंतर एक योग्य एक आदर्श बायको आहे, त्यानंतर एक छान मैत्रीण आहे आणि तुम्हाला त्या प्रसंगात दिसेल की ती एक चांगली सपोर्टर आहे त्यांची आणि कुठे कुठे तुम्हाला ती महात्मा फुलेंची आई झालेली पण दिसेल. हीच तर स्त्रींची रूपं आहेत वेगवेगळी आणि तीच पाहण्यासाठी सत्यशोधकमध्ये एका स्त्रीमध्ये ही बदलणारी रूपं पाहताना म्हणजे प्रेक्षकांना एक वेगळा अनुभव असेल त्याचा.
बरं, खरंच खूप अशी सुंदर आणि भारी मला आन्सर्स मिळायला भेटतात. सुमित सर, मला तुम्हाला विचारायला आवडेल, जसं आपण ट्रेलर लॉन्चला सुद्धा भेटलो, तुम्ही सुद्धा बोलला की ऐतिहासिक माझ्याने जेवढं शक्य होईल तेवढे ऐतिहासिक चित्रपटांसाठी किंबहुना महापुरुषांवर आधारित चित्रपटांसाठी माझ्याकडून प्राधान्य करता येईल ते मी करेनच.
हो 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 हो.
एक निर्माता म्हणून सुद्धा किंबहुना एक दिग्दर्शक आणि लेखक म्हणून सुद्धा तुम्ही या संपूर्ण प्रवासाकडे कसं बघता? कारण जसं संदीप सर बोलले की खूप लांबीचा प्रवास होता, लॉकडाऊन लागला, लॉकडाऊन नंतर सुद्धा खूप अशा काही गोष्टी झाल्या ज्याच्यामुळे जुळवाजुळव होत नव्हती.
हो, बरोबर आहे.
तर एकंदरीत तुम्ही या प्रवासाकडे कशा पद्धतीने?
या प्रवासाकडे मी या अर्थानं बघेल की मुळात हा चित्रपट बनवण्याकडं निर्मात्यांचा तसा व्यावसायिक त्याला अंग नव्हतं. मुळात महात्मा फुल्यांचा विचार समाजापुढे जावा या उद्देशानं दिग्दर्शक असतील, निर्मात्यांची टीम असेल, हे सगळे त्या विचारानं भारावून गेलेले सर्व आहेत. त्यामुळं हा विचार प्रथमतः प्रेक्षकांपुढे जावं हा त्यांचा प्रामाणिक उद्देश होता. परंतु जसं हा जो प्रवास यांनी सांगितला की गेल्या 6 वर्षापासून यामध्ये कोरोनाचा काळ आला असेल, नंतर 19व्या शतकाचा कालखंड उभा करताना ज्या काही अडचणी होत्या, आव्हानं होते की त्या काळातल्या इमारती असतील, त्या काळातली वेशभूषा असेल, भाषा असेल, हे सगळं पेलताना परंतु सगळ्यांना हा आनंद मात्र निश्चित होतो की हा विचार आपण एवढ्या एकत्रितरित्या एक टीम म्हणून सगळ्यांपुढे घेऊन जातोय, याचा निश्चितच आम्हाला सगळ्यांना आनंद आहे.
बरं, तर मी सदस्य तुमच्याकडे तुम्हाला प्रश्न विचारायला आवडेल की आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हापासून आम्ही तुम्हाला बघतो. म्हणजे मला आठवतंय मी तिसरी चौथीला असेल तेव्हा मी डोंबिवली फास्ट बघितलेला, जेव्हा त्याच्यानंतर त्याचं टीव्हीवर प्रक्षेपण झालं तेव्हा मी बघितलेला. तेव्हापासून तुम्ही खूप दिग्दर्शकांसोबत काम केलं, खूप निर्मात्यांसोबत काम केलं, कलाकारांसोबत सुद्धा काम केलं आहे. पण आत्ताच्या काळामधले आत्ताचे जे नवीन दिग्दर्शक आहेत किंबहुना मराठी चित्रपटसृष्टीमध्ये जो काही बदल घडतोय चित्रपटाच्या अनुषंगाने, या गोष्टीकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता आणि तुमचं आत्ताच्या काळातील जे दिग्दर्शक आहेत त्यांच्यासोबत स्क्रिप्टचं सिलेक्शन करतानाकडे कोणत्या गोष्टींनी बघता तुम्ही?
नवीन जे टॅलेंट आहे तो फार उत्तम आणि फारच काय म्हणतात त्याला, इनोव्हेटिव्ह पण आहे. म्हणजे सिनेमाचे वेगवेगळे स्टोरी टेलिंगचे फॉर्मॅट्स पण ट्राय करतायत मराठीमध्ये सुद्धा. आणि म्हणून म्हणजे मी इनफॅक्ट माझे बरेचसे फिल्म्स हे दिग्दर्शकाचे पहिले फिल्म्स सुद्धा आहेत. म्हणजे निशिकांतचा डोंबिवली फास्ट पहिला होता, संदीप सावंतचा श्वास हा पहिला होता, किंवा अजूनही एक दोन डिरेक्टर्स आहेत. त्यात आत्ता मी टेरिटरी नावाची जी फिल्म केली ती सुद्धा त्याची पहिली फिल्म होती मुलाची, आणि कम्प्लीट एक वेगळा काय म्हणतो विषय आणि वेगळा अप्रोच त्याचा होता. आणि एक डॉक्यू ड्रामा अशा टाईपचं जे मराठीमध्ये फार कमी कोणी केलं अशा टाईपचं त्यांनी एक हँडल केलं. सो I am very, म्हणजे मला खूप हे आहे की नवीन मुलं खूप वेगवेगळे विषय घेऊन येतात. सी, मुळात एकतर काय पाहिजे, स्क्रिप्ट हा नंतरचा भाग आहे. पहिली गोष्ट आतून भयंकर इच्छा पाहिजे ती गोष्ट सांगण्याची, ड्राईव्ह पाहिजे आणि वेगळ्या पद्धतीने काय सांगता येते का, आणि मग त्याच्यातनं स्क्रिप्ट इव्हॉल्व्ह होते. म्हणजे तुम्ही टेक्निकली जर सपोर्ट घेतला इथून तिथून तर स्क्रिप्ट इव्हॉल्व्ह होते, पण मुळात तुमच्याकडे विषय पाहिजे, तो सांगण्याची एक वेगळी पद्धत पाहिजे आणि तो ड्राईव्ह पाहिजे. तर ते असेल तर मला असं वाटतं ती एनर्जी असते ना, ती खूप सस्टेन करते किंवा ती दिसते तुमच्या प्रोजेक्टमध्ये.
क्या बात आहे. बरं राजेश, तुम्हाला मला प्रश्न विचारायला आवडेल की याच्या आधी जसं तुम्ही बोललात की 3 वेगवेगळ्या भूमिका ज्या नेटफ्लिक्सवर खरंच खूप चांगल्या पद्धतीने गाजल्या, एक कलाकार म्हणून अशी भीती वाटते का किंबहुना असं काही वाटतं का की यानंतरचे जे काही मी काम करेल त्या गोष्टीला प्रेक्षक ॲक्सेप्ट करतील का? कारण का ह्याच्या आधीच्या तुमच्या 3 भूमिका पूर्णपणे वेगळ्या होत्या. कलाकार म्हणून असं वाटतं का की यानंतर मी जे काम करेल ते त्या भूमिकेला साजेसं नसलं तर मला प्रेक्षक तेवढ्या पद्धतीने ॲक्सेप्ट करतील का? कसं काय?
मी एक तर खूप कमी काम केलेलं आहे, पण जे पण काम केलेलं आहे ते बऱ्यापैकी ट्रॅव्हल झालं आहे. म्हणजे फिल्म्स माझ्या फेस्टिवल्समध्ये बऱ्याच गाजल्या आहेत आणि प्रत्येक फिल्म ही फेस्टिवलला गेलेली आहे. आणि मी 3 सिरीज केले आणि तिन्ही नेटफ्लिक्सवर बऱ्यापैकी आणि चांगल्याच पद्धतीने प्रतिसाद मिळाला आहे. त्यामुळे आणि प्रत्येक याच्यामध्ये वेगवेगळ्या भूमिका आहेत. म्हणजे काय असतं ना की एक तर असं असतं की इंडस्ट्री आपल्याला टाईपकास्ट करायचा एक प्रयत्न करते, एक बॉक्समध्ये बसवायचा प्रयत्न करते, पण आपण त्याच्याकडे कसं बघतो, आपल्याला कशा पद्धतीचं काम करायचं आहे, त्यामुळे आपण त्या पद्धतीनेच पुढे जातो. तर मी फॉर्च्युनेटली असं झालं की मला म्हणजे बऱ्याच वेळा असं झालं की असे खूप सारे कॅरेक्टर्स आले, जसे अँग्री इंडियन गॉडेसेस नंतर किंवा सेक्रेड गेम्स नंतर बरेच असे कॅरेक्टर्स आले जे टिपिकल त्या झोनमधले होते. पण असं आहे की then you have to say no, you have to keep saying no to find best scripts, best team. त्यामुळे जेवढं काम केलेलं आहे ते एक पोचलेलं आहे आणि वेगळं झालेलं आहे. त्यामुळे मला ना ॲज अन ॲक्टर मला चॅलेंजेस खूप आवडतात. I am a very very curious actor आणि मला नवीन काहीतरी करायला आवडतं, नवीन काहीतरी शिकायला आवडतं आणि तसंच मला काम करायचं आहे. मला नाही वाटत मी बॉक्समध्ये बसून काम करेल, भले काहीही हो.
क्या बात है.
म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की खूप पैसे पण असतात, खूप मोठी पण नावं पण असतात, पण आपल्याला असं नाही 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 नाही, हे सेम आहे, सिमिलर याच्यात चाललंय. So you have to keep saying no, no, no to find the best.
Drama सुद्धा आहे. त्याच्यानंतर आपण विजय डाकलेची श्यामची आई बघितली, पूर्णपणे ब्लॅक अँड व्हाईट मूवी आहे, जो पहिल्यांदाच आताच्या काळामध्ये बनला आहे. एक दिग्दर्शक म्हणून तुम्ही या सगळ्या प्रोसेसकडे कशा पद्धतीने बघता?
निश्चितच मी मला स्वतःलाही भाग्यशाली यासाठी समजतो की नंतर डिजिटल सिनेमा यायला लागला, म्हणजे शूटिंग प्रोसेसचा जर विचार केला तर. आणि मी पहिल्यांदा जो पहिला सिनेमा केला तर तो मी याच्यावर स्टॉकवर शूट केलेला आहे, कोडॅक आणि तो सर्व काळ. त्याच्यामुळे हाही माझा एक वेगळा ट्रॅव्हल आहे आणि तोही अनुभव मला मिळाला. पण जर आपण सिनेमाचा पॅटर्न किंवा जॉनरचा विचार केला तर निश्चितच जसं संदीपजींनी म्हटलं की नवीन नवीन प्रयोग होत आहेत. आता मुळात हा सिनेमा जेव्हा लिहिला 2017ला 16ला, त्याच्यानंतर पुन्हा तो वेळ यासाठी चांगला मिळाला आम्हाला की खूप गोष्टी आम्हाला त्याच्यामध्ये अपडेट करता आल्या पॅटर्न्स किंवा जॉनरसाठी, आणि त्याच्यामुळे असं वाटणार नाही प्रेक्षकांना पाहताना की हा 2017 किंवा 16ला याच्यावर विचार केला गेलेला आहे, स्क्रिप्टमध्ये विचार केला गेलेला आहे. त्याच्यामुळे जे प्रेझेंटेशन्स आहेत आज, जे अपडेट प्रेझेंटेशन्स आहेत किंवा गोष्ट सांगण्याची एक जी तऱ्हा आहे, जी पद्धत आहे गोष्ट सांगण्याची किंवा सिनेमा सांगण्याची, तर ती त्या सिनेमाच्या माध्यमातून आम्हाला हा वेळ मिळाल्यामुळे आम्हाला ती या काळाशी जुळवता आली. निश्चितच वेगवेगळे जे आहेत पॅटर्न्स आहेत त्याचं स्वीकारण्यासारखंच आहे. म्हणजे या सिनेमाचा शेवटसुद्धा मी ज्या पद्धतीनं एक टच केला आहे त्या सिनेमाला त्या वेगळ्या जॉनरने, तो छान आवडेल लोकांना.
नक्की नक्की. सिनेमा सृष्टीमध्ये खूप सारे विषय आहेत, ज्या विषयाला घेऊन खूप सारे सिनेमॅटोग्राफर सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने बघतात. एक निर्माता म्हणून तुमचं काय अप्रोच असतो एखाद्या दिग्दर्शकाकडून, लेखकाकडून किंबहुना संपूर्ण टीम?
माझा तसा चित्रपटसृष्टीतला प्रवास हा मागील 1-1.5 वर्षापासूनच आहे, जो आपण महापरिनिर्वाण आपण सुरू करतोय, म्हणजे आता संपत आलेलं आहे शूटिंग. आणि दुसरा हा विषय सत्यशोधकमध्ये मी नंतरच्या काळामध्ये जॉईन झालो आहे. माझा प्रयत्न एवढाच राहील की जे विषय आतापर्यंत हाताळले गेले नाही, ज्या विषयाचा उपयोग हा एक मानवतावादी दृष्टिकोन डेव्हलप होण्यासाठी काय करता येईल आपल्याला, यावर माझा जास्त भर राहणार आहे.
आता बोलायला खरंच खूप काही आहे, पण तुर्तास वेळेच्या अभावी मी इकडे थांबतोय. जाता जाता आधीच हा ट्रेलर लॉन्चच आपला खिसापिटा प्रश्न आपण बोलू शकतो त्याला, पण काही काय वेगळं, कारण का महात्मा फुले यांच्यावर खूप सारे पुस्तकं सुद्धा आहेत, किंबहुना शाळेमध्ये ते त्या पुस्तकाचं लेखन सुद्धा केलं जातं आणि खूप लोकांनी वाचले सुद्धा असतील. एक सिनेमामधून महात्मा ज्योतिबा फुले यांची कोणती बाजू आणि सावित्रीबाई फुले यांची कोणती बाजू प्रेक्षकांना बघायला मिळेल?
मला असं वाटतं खूप वेगवेगळ्या बाजू आहेत, कारण पुस्तकामध्ये अगदीच अपुरं आहे, म्हणजे फारच वरवरच आहे. म्हणजे आत्ता मी सांगतो, कारण एवढं सगळं आत्म वाचल्यानंतर आणि अनुभवल्यानंतर मी जसं म्हटलं तसं की एक बाजू नाही आहे, वेगळा अख्ख्या आयुष्याचा अनुभवच या सिनेमातनं आपण देतोय. त्यामुळे मला असं वाटतं खूप काही घरी घेऊन जायला असेल प्रेक्षकांना हा सिनेमा पाहिल्यावर.
अगदी. त्याच्यात तुम्ही
अरे आता यांनी सांगितलं, मला वाटतं हा मम.
मम असं तरी सुद्धा तुमच्याकडून एक उत्तर अपेक्षित आहे.
नाही, अगदी जसं संदीपने सांगितलं, खूप एक मोठा अनुभव आहे आणि तो आपण घरी घेऊन जाणार. आणि ऑफकोर्स तुम्ही एक ज्योतिबा आणि सावित्रीबाई फुलेंची एक स्टोरी बघतायत, पण जसं मला नेहमी वाटतं की एक लव्ह स्टोरी पण आहे आणि एक जोडप्याची, एका अशा मित्रांची, एक मित्रमैत्रिणीची कहाणी आहे जी मला वाटतं आज बऱ्याच लोकांना खूप काही शिकून जाईल. त्यामुळे जेव्हा तुम्ही सिनेमा बघून घरी जात असाल तेव्हा तुम्ही खूप असं एक असतं ना, विचार कराल की अरे मी माझ्या सोबतींबरोबर किंवा मी माझ्या मैत्रिणीबरोबर, मित्राबरोबर, मी माझ्या आजूबाजूच्याबरोबर, घरच्यांबरोबर कशा पद्धतीने आहे.
डोक्यामध्ये विचार हो.
आणि हा जो विचार आहे हा खूप महत्त्वाचा आहे आणि त्यासाठीच एक सिनेमा किंवा कुठलाही एक आर्टिस्टिक जर्नी जी असते ती जेव्हा समोरचा माणूस विचार करेल तेव्हा ती सफल होते.
याच्या आधी महात्मा फुलेंचा विषय मांडण्याचा, सांगण्याचा अनेक लेखकांनी, दिग्दर्शकांनी प्रयत्न केलाय. भरपूर ठिकाणी तो विषय अपुरा राहिला, अर्धवट राहिला आणि तो प्रेक्षकांपर्यंत पोहोचू शकला नाही. आणि खरंच या दडपणात आम्ही हा सिनेमा करत होतो आणि शेवटी तो सिनेमा पूर्ण झालाय आणि येणाऱ्या 5 जानेवारीला एवढ्या वर्षापासूनचा दबलेला विषय आम्ही सर्व टीम मांडण्यात यशस्वी झालोय आणि 5 तारखेला अवघ्या महाराष्ट्रभर तो सिनेमा प्रदर्शित होतोय. म्हणून त्या निमित्तानं मी आवाहन करतो की आपण सर्वांनी हा सिनेमा चित्रपटगृहात जाऊन बघावा.
आतापर्यंत सगळ्यांनीच सांगितलं की महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं वेगळेपण मांडण्यामध्ये हा चित्रपट नक्कीच यशस्वी झाला आहे. कारण की ज्यावेळेस मी या चित्रपटामध्ये जॉईन झालो त्याचा प्रिव्ह्यू मला यांनी दाखवला होता, तर त्यावेळेस मला खूप अपिलिंग झालं होतं की अशा पद्धतीनं महात्मा फुले मांडता येऊ शकतात. म्हणजे केवळ सामाजिक जीवनच नाही तर त्यांचं कौटुंबिक आणि मैत्रीपूर्ण जीवन देखील कशा पद्धतीनं दाखवू शकतो या चित्रपटामध्ये आपल्याला नक्कीच बघायला मिळणार आहे. मला आवर्जून सांगायचं वाटेल की ज्या पद्धतीनं या सामाजिक जीवनाची चर्चा होते, परंतु सावित्रीबाई फुले ह्या आदर्श कवयित्री देखील होत्या. म्हणजे केवळ सामाजिक जीवनावरच्या नाही तर त्यांच्या पती पत्नीच्या जीवनातल्या भावविश्व असलेल्या अनेक त्यांच्या कविता प्रसिद्ध आहेत. त्या कवितेतलं एकच वाक्य मी तुम्हाला सांगतो, माझ्या जीवनात ज्योतिबा स्वानंद जैसा मकरंद कळीतला अशा स्वरूपामध्ये त्यांनी ज्योतिबाबद्दल प्रेम व्यक्त केलेलं आहे. निश्चितच आपल्याला हा चित्रपट बघायला आवडेल सगळ्यांना. सावित्रीबाई आणि ज्योतिबा यांचं एक वेगळं रूप आपल्याला या चित्रपटामध्ये पाहायला मिळेल असं या ठिकाणी मी विश्वासानं सांगू शकतो.
किती सुंदर आहे. मला मला द्या ना पुस्तक ते
चालेल चालेल.
ते गाणं असं कंपोज केलं यांनी.
कवितेचं.
तरी जाता आता पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं धन्यवाद letsup Marathi सोबत गप्पा मारल्याबद्दल आणि खरंच धन्यवाद, एक नवा कोरा चित्रपट आमच्यासाठी नवीन वर्षामध्ये घेऊन येतात त्या धन्यवाद.
Thank you.